नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मी पण खूप छान आहे, तुम्ही पण कसे आहेत मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चालू केलं आपला ब्लॉग. तर पिनू काय पहिल्यांदा रडतोयच, मला कार्टून लावून चल म्हणून रडत होता बरं का. मला किती मारतोय मला, असला रडतो ना डेंजर, काय विषयच नाही. मग काय शेवटी कार्टून लावायचं लागतं. नाही तर कार्टून कुठलं माहिती काय, एवढं बारकं आहे पण ह्याला ट्रॅक्टरचं कार्टून पाहिजे, ट्रकची कार्टून पाहिजे, जे सी बी बघायचं आहे म्हणतो, हे असले कार्टून पाहिजे. ह्याला दुसरं ते डोरेमॉन वगैरे सगळं तसलं काय नाही, असलं भंगरी कार्टून हा बघत पण नाही, नुसतं गाड्यान मारामारी हाणामारी. तर काय परत मला जरा स्वयंपाकाला सुरुवात करूया. त्याला कार्टून लावून दिलं, म्हणजे आता वांग्याची भाजी करूया. मला मम्मी यायची होती जॉबवरून, मम्मी गेली जॉबला, मग काय माझ्याकडेच असते बरं का सगळा स्वयंपाक. मग घेतले वांगे चिरायला, मग करू म्हणलं. बघा मग कशी दिसते, विदाऊट फिल्टर आहे बरं का, आपण तसलं हे करत नाही. तर चला म्हणलं आता आपण ट्राय करू, तसलं रेसिपी करतात की तसं. मग परत पप्पा आले ते गाडी भरून, बघा अवतार कसे आहेत, ड्रायव्हरचा अवतार असाच असतो. गाडी भरून आलेत, आता काय बसलेत नातूपाशी जरा मोबाईल बघत. पप्पा म्हणलं बसा तुम्ही, मी जरा स्वयंपाक करते. मग बघा किती भांडी घासायला, भांडी घासायचे एवढे सगळे कपडे धुवायचे, सगळे कामं करायचे आमच्याकडे असतात. मग पहिले सुरुवात केली लसूण, कांदा, टमॅटो, नाही कांदा नाही सॉरी टमॅटो घेतला. मग आता मस्तपैकी मला कढई ठेवली अशी, कढईमध्ये तेल वगैरे टाकून घेतलं बरं का फास्टमध्ये. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं जिरी मोहरी, तेल टाकून घेतलं. तेल एकदम कडक तापवायचं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची. आपल्याला काय एवढं रेसिपी जमत नाही बरं का, ते काय सगळे काम मम्मीच करते रेसिपीची. मी कधी तर आपलं मग आपलं शॉर्टकटमध्ये लावणी जाऊ, टमकी बजाव, आपला डान्स चालत असला का आपलं काय कुठं बी असतं आपण डान्स करायचं काय सोडत नाही. नंतर मी फोडणी दिली, फोडणीमध्ये परत बघा तुम्ही कांदा सॉरी कांदाच काय येतोय, लसूण टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतली. हा इसूर आहे, इसूर म्हणजे आमच्या गावाकडे इसूर पण म्हणतात, काळं तिखट पण म्हणतात आणि लाल चटणी पण म्हणतात. म्हणजे आपल्या इकडचे वेगवेगळे, पुण्याची भाषा वेगळी, गावाकडची भाषा वेगळी. पण आपण काय गावाकडच्या भाषेतच बोलतो, मला तसं शुद्ध बिद्ध देखावा करायला आपल्याला जमत नाही. पण हां जशा तसं परत बोलायला पण जमतं बरं का, असं काही नाही आहे. आणि मग घेतली मग वांग्याची भाजी करून. मग बघा किती झणझणीत आणि चमचमीत दिसायला लागले लांबून तर. पण ही वांग्याची भाजी तिखट झाली तर मीच खाते बरं का, बाकी ह्यांना कोणाला एवढं चालत नाही. कोण कोण वांगे काढून खातं, पप्पा तर पप्पाचा काय एवढा विषय नाही, पण पप्प्या आणि मम्मी. मग बघा आता कसं छान कलर आलेला आहे भाजीला, असा झणझणीत कडाकमध्ये नुसतं भाजी आणि भाकरी आणि आमरस. कसं वाटते सांगा तुम्ही भाजी, कमेंटमध्ये नक्की सांगा. मग काय त्याच्यानंतर मग घेतलं चपाती करायला. मग आणि मी काय भाकरीच खाते बरं का, कारण सकाळची एक भाकरी होती म्हणून मला मला आता भाकरीच खायची. मग काय चपाती घेतली बघा आता करायला. मग आता चपाती करून घेते मी फास्टमध्ये, कारण पप्प्या चपातीच खातो, पप्पा पण चपाती खातात. मग मम्मीचं काय विषय नसतो, मम्मीला पण शिळी भाकरी माझ्यासारखी आवडते, तिचं काय एवढे नखरं नसते. तर मग निहाल म्हणजे काय नाही, निहाल म्हणजे लय अवघड आहे निहालचं. आला मग निहाल म्हणजे पप्प्या, मी आम्ही त्या लाडाने निहाल म्हणतो. मग जरा मोबाईलचा काही इश्यू झालता आणि त्या साक्षीचा कुटाणा सांगत होता जरा त्याच्या. मग मला ऐकून घेतलं ऐकून घेतलं तर म्हणलं रील काढते जरा मी सर बाजूला. मग काय घेतली मस्तपैकी चपाती करून गोल गरगरीत.
कशी आहे आपली चपाती एकदम आहे का नाही कडकमध्ये नादिक. तर घेतल्या चार पाच चपात्या करून घेतल्या. इकडं वांग्याची भाजी तोपर्यंत शिजलेली होती. इकडं दूध तापवायला ठेवलं मधी. मग घेतलं हे दोन एवढे रेसिपी करून घेतल्या. मग परत एक भाकरी घेतली करून, कारण पप्पा म्हणले की मला भाकरी खायची. मला आता काय रे अवघड आहे, चपात्या केलेल्या काय करायच्या, म्हणून जरा पप्पाशी भांडले. मग नंतर काय केली भाकरी, कारण पप्पांचा आदेश म्हणलं विशेष. आणि मला तसं जमत नाही बरं का खाली बसून भाकरी करायला. मग मी किचनवर भाकरी करत असते, स्वच्छ किचन वगैरे धुवून मग भाकरी करून घेतली. त्यानंतर म्हणली मम्मी आमरस करायचा, मग काय आमरस करून घेतला. चला म्हणलं आंबे पण आणले, ते एकदम ताजे ताजे आंबे होते बरं का. आम्ही उन्हाळ्यामध्ये आंबे खाल्ले नाही, आता खाल्लेत, कारण आमच्या इथले असेच आंबे आहेत. आईला हे मधूनच कुठून आला डान्स, काय विषय हा? बरं जाऊ दे, चला डान्स कसा वाटला सांगा. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बाय.